तथागत भगवान गौतम बुद्धांची एक नवीन ऐतिहासिक माहिती समोर आलेली आहे. तरी हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हा व्हिडिओ बघून तुम्ही थक्क झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, प्रतिक्रांतिवादी इतिहासकारांनी असा खोटा प्रोपॅगंडा केला की तथागत भगवान गौतम Buddha म्हणजे सिद्धार्थ गौतम Hindu धर्मात जन्मास आले होते. त्यांचे पिता देखील Hindu होते. Hindu धर्म हा प्राचीन धर्म आहे, जगातील पहिला धर्म आहे. सम्राट अशोक देखील Hindu होते, चंद्रगुप्त मौर्य देखील Hindu होते. असे बरेचसे बौद्ध राजे, गुप्तवंश असो, चोलवंश असो, सातवाहन असो, हे सर्वच्या सर्वजण Hindu होते अशा प्रकारचा खोटा इतिहास सांगितला गेला. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे जाणून घेणार आहोत, काय खरंच बुद्धांच्या काळामध्ये Hindu धर्म अस्तित्वात होता का? बुद्धपूर्वी Hindu धर्माचे काही ऐतिहासिक संदर्भ सापडतात का? Buddha खरंच विष्णूचे नववे अवतार होते का? काय आहे सत्य? विदेशातील विद्वान लोकांनी यावरती काय म्हटलेले आहे? स्वतः dr babasaheb ambedkar यांनी काय म्हटलेले आहे आणि ब्राह्मणी ग्रंथामध्ये काय लिहिण्यात आलेले आहे याचा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून उलगडा करणार आहोत. तद्वतच आर्कॉलॉजिकल जे एव्हिडन्स आहेत, जे सम्राट अशोक यांचे शिलालेख आहेत, अन्य बौद्ध सम्राटांचे शिलालेख आहेत, त्यामध्ये काय माहिती सांगण्यात आलेली आहे ते देखील आम्ही या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मित्रांनो, लहानपणापासून आपण ऐकत आलेलो आहोत की गौतम Buddha Hindu धर्माचे सुधारक होते किंवा ते विष्णूचे नववे अवतार होते. पण इतिहास हा तत्वज्ञान खरोखरच हे सांगते का की ही खरी ओळख पुसून टाकण्याचा एक प्रयत्न आहे? आजच्या व्हिडिओमध्ये आपण dr babasaheb ambedkar आणि लालमणी जोशी आणि ऐतिहासिक पुराव्यांच्या आधारे समजून घेणार आहोत की Buddha Hindu का नव्हते आणि बौद्ध धम्म ही एक स्वतंत्र क्रांती कशी आहे आणि एक स्वतंत्र शाखा कशी आहे. मुद्दा हा आहे की मित्रांनो, Hindu शब्द आणि बुद्धांचा काळ. सर्वात आधी हे समजून घेणे गरजेचे आहे की बुद्धांच्या काळात Hindu नावाचा कोणताही धर्म अस्तित्वात नव्हता. Hindu हा शब्द सिंधू नदीच्या पलीकडे राहणाऱ्या लोकांसाठी वापरलेला भौगोलिक शब्द होता, जो परकीय आक्रमकांनी दिला. बुद्धांच्या काळात केवळ वैदिक ब्राह्मणवाद होता असे अल बिरुनीच्या नोंदीनुसार हा शब्द बुद्धांच्या 1500 वर्षानंतर रूढ झाला. त्यामुळे बुद्धांना Hindu म्हणणे हे ऐतिहासिकदृष्ट्या चुकीचे आहे. अल बिरुनीच्या नोंदीनुसार बुद्धांच्या काळामध्ये वैदिक ब्राह्मणवाद होता, परंतु सध्या जे काही नवीन आर्कॉलॉजिकल एव्हिडन्स बाहेर येत आहे यावरून असे देखील सिद्ध होते की बुद्धांच्या काळामध्ये ब्राह्मणवाद देखील नव्हता. बुद्धांच्या काळामध्ये ब्राह्मण देखील नव्हते. सम्राट अशोक यांनी ज्यांना बमन आणि समन लिहिलेले आहे ते बमन दुसरे तिसरे कोणी नसून ते बौद्ध भिक्षूच होते. भारतामध्ये बमन आणि समन अशी दोन्ही परंपरा चालू होती. Buddha हे समन संस्कृतीतून आलेले आहेत. बमन स्वतःला विद्वान समजत.
हुशार समजत आणि लोकांना ज्ञान देण्याचे कार्य आपलेच असल्याचे त्यांचे मत होते. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या धम्मपद या ग्रंथामध्ये बमनवग आहे. या बमनवगामध्ये बौद्ध भिक्षूंनाच बमन म्हटलेले आहे. ताराराम यांनी धम्मपदाचे भाषांतर कार्य केलेले आहे. त्यांनी या ग्रंथाच्या प्रस्तावनेतच म्हटलेले आहे की त्रिपिटक धम्मपद या ग्रंथातील जो बमनवग आहे तो बौद्ध भिक्षूंसाठी लिहिण्यात आलेला आहे. आता दुसरा मुद्दा हा आहे की प्राचीन भारतात दोन विचारधारा समांतर होत्या, की एक वैदिक ब्राह्मणवाद आणि श्रमण परंपरा ब्राह्मणवाद. हा यज्ञ यावर, पशुबळीवर आणि ईश्वर आत्मा यावर विश्वास ठेवणारा होता. याउलट श्रमण परंपरा, ज्यात Buddha आणि महावीर येतात, ही ध्यान, विवेक आणि अहिंसेवर आधारित होती. सिंधू संस्कृतीतील पशुपती मुद्रा पाहता ही श्रमण परंपरा वेदांच्याही आधीपासून भारतात अस्तित्वात होती. बुद्धांनी या प्राचीन श्रमण मार्गाचा पुनरुद्धार केला, वैदिक मार्गाचा नव्हे. Buddha आणि त्याचा धम्म या ग्रंथामध्ये संदर्भ बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की Buddha आणि त्यांचा धम्म आणि Hindu धर्माचे तत्वज्ञान या पुस्तकात त्यांनी स्पष्ट केले आहे की Buddha हे सुधारक नव्हते, तर ते क्रांतिकारक होते. Hindu धर्म हा चातुर्वर्ण्यावर, जाती व्यवस्थेवर आधारलेला आहे, तर बुद्धांचा धम्म हा समतेवर आधारलेला आहे. बाबासाहेब म्हणतात, जर तुम्ही जाती नाकारता तर तुम्ही Hindu धर्माचा पायाच नाकारता. Hindu धर्माचे मूळ आत्मा आणि परमात्मा यात आहे. बुद्धांनी अनात्मवाद, आत्मा नाही हा सिद्धांत मांडून Hindu धर्माच्या मूळ सिद्धांताला सुरुंग लावलेला आहे. बुद्धांनी तद्वतच बौद्ध बोधिसत्वांनी वेदांना वाळवंटातील वाळू म्हटले आणि त्यांचे प्रामाण्य नाकारलेले आहे. बाबासाहेबांच्या मते वेदांना नाकारणारा Hindu असू शकत नाही. तद्वतच बाबासाहेब आंबेडकर यांनी क्रांती आणि प्रतिक्रांती हा ग्रंथ लिहिलेला आहे आणि या ग्रंथामध्ये त्यांनी दाखवून दिलेला आहे की भारताचा इतिहास हा दुसरा तिसरा काहीही नसून बौद्ध आणि ब्राह्मण यांच्यामध्ये घडलेला संघर्षाचा इतिहास आहे. आणि हे बाबासाहेब आंबेडकरांच्या एका वाक्याद्वारे सिद्ध होते की बौद्ध काळामध्ये Hindu धर्म नव्हता. सम्राट अशोक, सम्राट चंद्रगुप्त मौर्य आणि असंख्य बौद्ध सम्राट Hindu नव्हते, ते समन संस्कृतीमध्ये जन्मास आले होते आणि ह्या समन संस्कृतीतून बौद्ध धर्म उदयास आलेला आहे. बौद्ध धर्माच्या विरोधात प्रतिक्रांती करणारा Buddha Hindu असू शकत नाही. ज्या लोकांनी बौद्ध धर्माच्या विरोधात प्रतिक्रांती केली जर Buddha खरंच Hindu असते तर त्यांनी बौद्ध धर्माच्या विरोधात प्रतिक्रांती ही केलीच नसती. बुद्धांनी कधीही ईश्वर मानला नाही, आत्मा मानला नाही. बुद्धांनी या जगामध्ये देव नसल्याचे सिद्ध केलेले आहे. Hindu धर्म विष्णूला अवतार मानतात, देव मानतात. जर बुद्धांनी देव नाकारलेला आहे तर Buddha हा विष्णूचा अवतार कसा काय ठरू शकतो? तर हा बौद्ध धर्म संपवण्याचा षडयंत्र आहे, आपण समजून घेतले पाहिजे मित्रांनो. लालमणी जोशी यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये काही संदर्भ दिलेले आहेत. त्यांच्या मते की भारतातील 900हून अधिक बौद्ध लेणी हे सिद्ध करतात की बौद्ध धर्म ही एक स्वतंत्र आणि विशाल लाट होती. उपनिषदामध्ये बुद्धांच्या विचारांची टीका आढळते. याचा अर्थ बौद्ध विचार आधीपासूनच प्रबळ होते. तसेच विष्णूचा अवतार ही संकल्पना बुद्धांच्या खूप नंतर साधारणतः 8व्या शतकात बौद्ध धर्माचा प्रभाव कमी करण्यासाठी आणि बौद्धांना स्वतःमध्ये सामावून घेण्यासाठी मांडली गेली, असे जोशी म्हणतात. थोडक्यात सांगायचे तर Buddha Hindu नव्हते. त्यांनी Hindu धर्मातील चुका सुधारण्याचा प्रयत्न केलाच नाही, तर त्यांनी एका नवीन वैज्ञानिक आणि मानवी मूल्यांवर आधारित धम्माची स्थापना केली. बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी घेतलेली 22 प्रतिज्ञामधील पहिली प्रतिज्ञाच ही होती, मी ब्रह्मा, विष्णू, महेश यांना देव मानणार नाही आणि त्यांची उपासना करणार नाही. हाच तो ऐतिहासिक पुरावा आहे की बौद्ध धम्म ही एक स्वतंत्र जीवन पद्धती आहे. बोधिसत्वांच्या जीवनचरित्रातून देखील हे सिद्ध होते. मग ते शांतिदेव असो, आर्यदेव असो, बोधिचर्य अवतार घेणारे शांतिदेव असो, प्रज्ञाक्रमती असो, नागार्जुन असो, अशा बऱ्याचशा बौद्ध विद्वानांनी, प्राचीन बौद्ध विद्वानांनी देखील त्यांच्या ग्रंथामध्ये दाखवून दिलेले आहे की बौद्ध धम्म हा स्वतंत्र धम्म आहे. तथागत बुद्धांनीच जगामध्ये प्रथमतः धम्माची स्थापना केलेली आहे. आणि तद्वतच बोधिसत्व नागार्जुन, बोधिसत्व आर्यदेव, शांतिदेव यांच्या काळामध्ये जो काही ब्राह्मणवाद उभा राहत होता त्याला विरोध करण्याचे कार्य, त्याच्या विरोधात खूप मोठे बंड आणि आंदोलन करण्याचे कार्य बोधिसत्वांनी केलेले आहे. या सर्वांनी मिळून आत्मा, परमात्मा, कर्मकांड, अंधश्रद्धा, भेदभाव, वर्णव्यवस्था या सर्वांचा विरोध केलेला असून हे कसे माणसाला माणसाला गुलाम बनवण्यासाठी केले जाते त्यांनी दाखवून दिलेले आहे. त्यांचा तर्क, त्यांचा विवेकवाद जर आपल्याला समजून घ्यायचा असेल तर या बोधिसत्वांच्या ग्रंथांचे आपण अध्ययन करणे गरजेचे आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांचा विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारास सहकार्य करा, ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, jai bhim, जय सम्राट अशोक.